गुरुरेव परः काम गुरुरेव दिगंबरा.
माझ्याकडे दुःख का आहे? कारण माझ्या इच्छा पूर्ण होत नाहीत म्हणून माझ्याकडे दुःख आहे. माझ्या इच्छा पूर्ण झाल्या तर दुःख नाही. मला वाटतं असं व्हायला पाहिजे बाबा, मात्र होत नाही. मग मी म्हणतो अरे माझ्याकडे दुःख आहे रे बाबा. का रे, काय झालं, दुःख कशाला आहे? नाही, माझ्या मनासारखी कुठलीच गोष्ट घडत नाही म्हणून मी दुःखी आहे. बरं, ती तुझ्या मनासारखी गोष्ट घडली तर मी सुखी होईन. म्हणजे सुख आणि दुःख फार वेगळं नाही. मनाच्याच दोन बाजू आहेत. जशा नाण्याच्या दोन बाजू असतात तसाच या मनाच्या दोन बाजू आहे. इकडे गेलं की दुःख, इकडे गेलं की सुख. मनासारखं घडलं की मी सुखी आहे, मनासारखं घडलं नाही तर मी दुःखी आहे. म्हणून काय करायचं? स्वतःला दुःखी करायचं नसेल, स्वतःला दुःखी करायचं नसेल तर मनाच्या फार नादी लागू नये, मनाचं फार ऐकत राहू नये. कारण मन जे आहे ते सगळीकडे धावत असतं, सगळीकडे धावत असतं. ते कधी इथे आहे तर कधी तिथे आहे. आता आपण इथे बसलेला आहात माझ्यासमोर, मी आपल्यासमोर बसलोय, स्वामींच्या कृपेने मी स्वामी नामाची बडबड करतोय, आपण कानाने ऐकताय, पण सगळ्यांचं मन कुठे आहे ते प्रत्येकाने जरा तपासून घ्यावं. <laughs> तपासून घ्यावं. कारण काय असतं, देह इथेच असतो, देह समोर बसलेला आहे आणि मन मात्र भलतीकडेच फिरतंय, भलतीकडेच फिरतंय. मग ते बाहेर फिरणारं जे मन आहे, बाहेर फिरणारं जे मन आहे ते आपल्यासाठी दुःखांना निमंत्रण देत असतं. मन जर बाहेर फिरलं नाही तर ते दुःखांना निमंत्रण देणार नाही, कारण सुख आतमध्येच आहे. त्यामुळे मन जर आतमध्ये गेलं तर ते सुखाला निमंत्रण देणार. मन आतमध्ये गेलं म्हणजे अंतर्मुख झालं तर ते सुखाला निमंत्रण देणार, कारण आतमध्ये सुख आहे. मात्र हे मन जे आहे ते निरंतरपणे बहिर्मुखीच असतं, म्हणजेच बाहेर पाहत असतं आणि बाहेर इकडे तिकडे फिरून ते दुःखांना निमंत्रण देत असतं. आणि म्हणून दुःखांची मात्रा कमी करायची असेल आणि सुख वाढवायचं असेल, किंबहुना सुखाचा अनुभव वाढवायचा असेल तर आपण काय करावं? मन जे आहे त्याला बाहेर फार फिरायला देऊ नये. त्याला काय करायचं? त्याला स्वामी चरणावर ठेवायचं. आतमध्ये पटकन जाणार नाही, ते अंतर्मुख होणार नाही. मात्र मनाच्या अंतर्मुख होण्याचा मार्ग जो आहे तो स्वामी चरणांवरून जातो. म्हणून आपण काय करावं? अगोदर त्या मनाला स्वामी चरणांवरच ठेवावं. स्वामी चरणावर ठेवलं की ते हळूहळू हळूहळू अंतर्मुख व्हायला शिकेल आणि मन अंतर्मुख झालं तर आपल्यासाठी निश्चितपणे स्वामीदेव सुखांची वरात घेऊन येतील आणि आपल्या दरवाजात येऊन उभे राहतील आणि म्हणतील, अरे दरवाजा उघड, अरे दरवाजा उघड, मी सुखांची वरात घेऊन आलोय, अरे दरवाजा उघड, मी सुखांची वरात घेऊन आलोय. अशा वेळी आपण दरवाजा न उघडता कोण आहे तो, आता या वेळेला कशाला आलाय असं म्हणायचं नाही. त्यासाठी आवश्यक काय आहे? त्यासाठी आवश्यक काय आहे तर स्वामी देवांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आपल्या घरातल्या माणसाने जर आपल्याला हाक मारली दुसरीकडून तर आपण चटकन ओळखतो, अरे हे आमचे यजमान आहेत, मला हाक मारतायत, ताबडतोब हो हो आले आले, कारण आपण त्यांना ओळखलेलं आहे, आपण त्यांना ओळखलेलं आहे, त्यामुळे त्यांचा आवाज आपल्या ओळखीचा आहे. आपल्या मुलाने आपल्याला हाक मारली, आई, आपण त्वरित ओ देता धावत जाता आपल्या मुलाकडे, कारण आपल्या मुलाला आपण ओळखलं आहे, आपल्या मुलाचा आवाज आपल्या ओळखीचा आहे. म्हणून काय करावं? स्वामी देवांना ओळखावं. स्वामी देवांना ओळखलं की स्वामी जेव्हा आपल्या दरवाजाच्या बाहेर उभे आहेत, सुखांची वरात घेऊन आले आहेत आणि आपल्याला हाक मारतायत, अरे दरवाजा उघड, आपण काय करणार? अरे स्वामी आले आहेत, मला कळलं स्वामी आले आहेत, मला हा आवाज स्वामींचा माहिती आहे, हा स्वामींचाच आवाज आहे, माझे स्वामी आले आहेत, मी काही विचार करणार नाही, मी काही प्रश्न विचारणार नाही, मी थेट जाऊन दरवाजा उघडेन आणि स्वामी चरणावर नतमस्तक होईल. स्वामी आपण आलात, माझ्या दरवाजात येऊन उभे आहात स्वामी, स्वामी आपण दरवाजात उभे का? हे माझं घर नाही, हे आपलं घर आहे. आपण ही सुखाची वरात घेऊन आपण माझ्या घरात नाही, आपल्याच घरात या. आणि ती सुखाची वरात घेऊन आल्यानंतर स्वामी आपण मला सोडून जाऊ नका, आपण मला सोडून जाऊ नका, कारण मला सुख प्राप्त झालंय ते आपल्यामुळे झालंय, आपण आहात म्हणून मला सुख प्राप्त झालंय, आपण नसाल तर सुखामध्ये सुद्धा मला दुःखच आहे स्वामी, म्हणून आपण जाऊ नका स्वामी, आता इथेच आपण निवास करा आणि आपल्या चरणाशी बसण्याची मला अनुमती द्या, मला आपल्या चरणाशी जागा द्या स्वामी, मला उचलून घेऊ नका. काय म्हणावं स्वामींना? मला उचलून घेऊ नका. आपण जर मला उचलून घेतलं तर माझ्या ठाई अहंकार बळावण्याची दाट शक्यता आहे आणि जिथे अहंकार बळावला तिथून स्वामी दूर होतात हे लक्षात ठेवा. म्हणून स्वामींना काय म्हणावं? स्वामी आपण आता इथेच निवास करा. आणि ज्या घरामध्ये स्वामींचा निवास घडला ज्या घरामध्ये स्वामींचा निवास घडला त्या घरामध्ये केवळ आणि केवळ सुख, सौख्य, आनंद, धन, संपदा, ऐश्वर, यश, कीर्ती, समाधान आहे बाबा, दुसरं काही नाही. आणि आपण त्याचा केवळ अनुभव करायचा, मात्र निरंतरपणे एका गोष्टीकडे लक्ष ठेवून असावं. अरे स्वामी आहेत ना, होय, स्वामी माझ्या घरातून जाणार नाहीत यासाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट करावी. आणि त्यामध्ये प्रमुख गोष्ट काय आहे तर निरंतरपणे निरंतरपणे स्वामी चरणावर आपण आपला शुद्ध भक्तिभाव अर्पण करत राहायचं. बाकी काही करण्याची आवश्यकता नाही. स्वामीने हातात काय घेतलंय आवश्यकता नाही जाणण्याची. स्वामी बसलेत कसे आवश्यकता नाही जाणण्याची. स्वामी आहेत ते त्यांना हवं तसं बसतील, त्यांना हवं ते हातात घेतील. त्यांनी मला हातात घेतलं की नाही एवढं फार महत्वाचं आहे. स्वामीने मला हातात घेतलं पाहिजे, कारण स्वामींनी जर मला हातात घेतलं तर माझ्यासारखा भाग्यशाली दुसरा कुणी नाही. कारण स्वामी या जगताच्या कल्याणाचा विचार करत असतात. स्वामी या विश्वामध्ये मनुष्य जन्माच्या कल्याणाचा यज्ञ निरंतरपणे करतायत. आणि जर मला त्यांनी हातात घेतलं तर निश्चितपणे ते माझ्याकडून देखील त्या लोककल्याणाच्या यज्ञामध्ये आहुती टाकून घेतील. अरे लोककल्याणाच्या यज्ञामध्ये माझ्याकडून स्वामींनी आहुती टाकून घेतली तर माझ्यासाठी निश्चितपणे मुक्तीचा मार्ग सुकर होतो. होय. आणि म्हणून आपण काय करावं? स्वामी माझ्या घरी आल्यात, आता मला चिंता नाही, मात्र मी सावध असणं अत्यंत आवश्यक. मी सावध राहायचंय. स्वामी आता इथून कधीच जाणार नाहीत यासाठी मी निरंतरपणे माझ्या अंतःकरणामध्ये निर्मल भाव, शुद्ध भाव कसा निरंतरपणे उमटत राहील याकडे लक्ष द्यायचं. आपल्या अंतःकरणाकडे लक्ष द्यायचं, आपल्या स्वरूपाकडे लक्ष द्यायचं. ते झालं तर स्वामी आपल्याला सोडून कधीच जात नाहीत. shri swami samarth.